आमदार अतुल बेनके आपल्यासोबत आहेत. जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके आपल्यासोबत आहेत. आज उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे आणि या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना अतिशय अभूतपूर्व गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. या गर्दीचं नेमकं गमक काय आहे हे आपण त्यांच्याच शब्दातून जाणून घेऊयात. काय सांगाल, आज बऱ्यापैकी लोकं होती आणि उन्हात देखील उभी होती, काय सांगाल?
आज मी जो उमेदवारी अर्ज भरला, दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस हे शुभमुहूर्तावर भरला. आज एकादशसुद्धा आहे आणि फॉर्म भरत असताना मी माझ्या जे काही गावागावाचे कार्यकर्ते त्यांना सांगितलं की तुम्ही माझा फॉर्म भरायला या, पण एवढे लोकं उत्स्फूर्तपणे येतील असं मला वाटलं नव्हतं. हे लोकांचं आमच्या कुटुंबावर प्रेम अस प्रेम आहे आणि जे पाच वर्ष जे आम्ही प्रामाणिकपणे सेवा केली त्याचाच एक प्रतीक आहे असं मला इथं वाटतंय. आणि म्हणून ह्या लोकांची जी काय उत्स्फूर्तपणा ह्या सभेमध्ये दिसला आणि त्यांच्यावर बोलत असताना एवढं ऊन असताना सुद्धा ते हटत नव्हते. एवढं मी त्यांच्यावर बोलत असताना सुद्धा त्यांचा प्रतिसाद म्हणजे जवळपास असं इंटरॅक्ट करत होते ते लोकं. हे तुम्ही तुम्हालाही त्याचं प्रत्यय आला असेल. हे लोकांचं जे प्रेम माझ्यावर आहे या प्रेमातून मी कधीच आणि कसंच उतराई होऊ शकत नाही असं मला वाटतं. मी पाच वर्ष लोकांचे एक सेवक म्हणून राहिलो, त्यांचं काम केलं. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नाही तर विरोधी पक्षाचे लोकं पण ज्यांनी ज्यांनी मला जे काय सांगितलं त्यांनाही मी त्या प्रमाणामध्ये मदत करत राहिलो. आणि कुठला नेता किंवा कुठला आमदाराचं मोठेपणा तो आविर्भाव मनात न आणता जी काही जबाबदारीची खुर्ची आहे त्याचं भान ठेवून मी केलेलं आहे. आणि हे लोकं पुन्हा एकदा सज्ज झालीत की पुन्हा एकदा अतुल बेनकेंना पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हीच आमची सेवा करायची संधी आम्ही तुम्हाला देईल. आजच्या यशातून ते मला पाहायला मिळत आहे.
काल माजी आमदार शरददादा सोनवणे यांची देखील रॅली झाली. त्यांनी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला, गर्दी चांगली होती, पण त्यांनी एक टीका अशी केली की हे कसले पाण्या पाणीदार आमदार, वडद उपसा योजना असेल किंवा आना आणे पठारावरील योजना असेल त्या ठिकाणी अजूनही लोक पाणी मागतायत, तिथपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही अशी त्यांनी टीका केली. यावर काय सांगाल?
कसं आहे, एखादा प्रतिस्पर्धी असला का टीका करणं हा राजकीय अंग झाला, पण त्यातली वस्तुस्थिती जर आपण पाहिली तर वडद उपसा सिंचन जे आहे गेल्या पाच वर्षामध्ये त्यातून आम्ही मग काय काय मार्ग काढले हे तिथल्या स्थानिक संघर्ष कृती समितीला माहिती आणि त्यामध्ये आम्ही यश प्राप्त करून पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये दादांनी देऊन त्याची प्रमासुद्धा आम्ही ती काढलेली आहे. आता टेंडर प्रोसेस होऊन इलेक्शननंतर त्याचं कामालाही सुद्धा सुरुवात करणार आहे. त्याच्यातल्या काही टेक्निकल अडचणी जी आहेत ना हे त्यांना समजणार नाही आणि त्यांनी लोकांची भूल म्हणजे दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करत आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्या टीकेला मी सकारात्मक देऊन अजून जलद गतीने मला ते काम कसं करता येईल ते बघेल. आणे पठारावर पाणी नेण्यासाठी त्याचं डी पी आर तयार करण्यासाठी शहात्तर लाख रुपये डी पी सीतून अजितदादांनी दिलेले आहेत. आणे पठारावर पाणी कुकडी प्रकल्पातलं न्यावं ही लोकांची मागणी आहे. कुकडी प्रकल्प हा तीस पस्तीस वर्ष जुना हा प्रकल्प आहे. या प्रकल्पातून सात तालुके आणि तीन जिल्ह्याचं पाणी आपण भागवतो आहे आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स म्हणजे अनेक असे सुधारित प्रशासकीय मान्यता आपण काढलेले आहेत. दोन हजार अठराला तिसरी सुप्रमा निघाली. त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये नेतोडचं धरण हे आपल्या कुकडी प्रकल्पातून वगळण्यात आलं आणि कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प त्याच्यामध्ये ॲड झाले. वास्तविक पाहता तेव्हाचे जे लोकप्रतिनिधी असतील ते जर सजग राहिले असते तर नेतोडचं धरण वगळलं असतानासुद्धा वगळण्यात जेव्हा आलं तेव्हाच त्यांनी कोपरे मांडवीवर पाणी न्यायचं ना तिसऱ्या सुप्रमात. त्यांनी माणिकडोह बंधारे जेव्हा होते ते तिसऱ्या सुप्रमात वगळण्यात आले. मग तेव्हा त्यांनी लक्ष का नाही दिलं? कोपरे मांडवीला बंधारा करायचा होता, मग ह्या तिसऱ्या सुप्रमात तुम्ही का नाही केलं? पण आत्ता जी चौथी सुप्रमा होणार आहे त्यामध्ये आम्ही आणे पठारावर पाणी नेणारच, कोपरे मांडवेला बंधारा करणारच. येत्या वर्षभरामरात खिलारवाडी आणि सावरगावला वडद उपसाचं पाणी आम्ही नेणार, जे मंजूर करून त्याच्यावर निधी दिलेला आहे. दोन हजार नऊ साली बेनके साहेबांनी जे चिलेवाडी पाईपलाईनचं काम चालू केलं हे यांना मागे पाच वर्षात पूर्ण करता आले नाही. त्यानंतर आम्ही दादांकडे गेल्यानंतर शंभर कोटी रुपये आले, कामही चालू झालं. कोळवाडीपर्यंत त्याचं का पाणीचं पाईपलाईनसुद्धा गेलेली आहे आणि येत्या काही दिवसात ते बावीस गावांमध्ये आम्ही ते पाणी पोचू. या कुकडी प्रकल्पातलं मागच्या दोन वर्ष दुष्काळ असतानासुद्धा या तालुक्याला कुठल्याही बाबतीत मी पाणी कमी पडून दिलं नाही. मीना शाखा कालवा असेल, मीना नदी असेल, आमचं लघु पाटबंधाऱ्याचं मीना खोरे असेल, उच्चेल घांगाळदरे भिवाडीचं धरणाचं लाभार्थी निरगुड्यापर्यंत असेल, पुष्पावती नदी असेल, मांडवी नदी असेल, त्याचबरोबर कुकडी नदी असेल, कुकडी कालवा असेल, डिंबाडावा कालवा असेल, पिंपळगाव कालवा असेल, ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांना कोणालाही जाऊन विचारा की पाच वर्षात तुम्हाला कधी पाण्याची कमतरता सोसावं लागली काय. येडगाव धरणं आणि परिसरामध्ये कोणालाही विचारा की तुम्हाला पाच वर्षामध्ये मोटारी पाण्यात ढकलायला लागल्या का, फुटबॉल पाण्यात सरकायला लागले का, असं कधीही झालेलं नाही. त्याच्या मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार चौदाशे जे एकोणीस होते, अनेक वेळा लोकांना कमरे एवढ्या गाळात पाणी टाकून मोटरी ढकलायला लागायची. दोन लोकांना करंट लागून ते खलास झाली. आणि म्हणून लोकांची ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे आणि लोकं जेव्हा असे म्हणतात तेव्हा बहुधा त्यांना सहन झालं नसेल असं म्हणून मला वाटतंय. म्हणून त्यांनी काही जरी टीका केली तर त्या टीकेला मी प्रत्युत्तर देऊ इच्छित नाही. आणि जर एखाद्या टीकेतून मला सुधारण्याचं जर काय चान्स असेल तर मी सुधारण्याचं काम ते करतो. मी डे वनपासून ते फॉलो करत आलो आहे. म्हणून अशा व्यक्तींकडे जुन्नर तालुका लक्षसुद्धा देणार नाही आणि ज्यांनी काम केले त्याच्या पाठीमागे ते उभे राहणार.
महायुतीच्या अ, आपण उमेदवार आहात. महायुती महायुतीमधले स्थानिक नेते तुमच्या पाठीमागं दिसत नाही आहेत. तुम्ही कसं पुढील अ, कालावधी रणनीती आख- आखणार आहात किंवा ते कसे आपल्या पाठीमागे?
शिवसेनाबरोबर आमची कोऑर्डिनेशन मिटिंग झाली, त्यामुळं शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि काही त्यांचे नेते आले होते. अजूनही त्यांची राष्ट्रवादीची आणि आमची गावगावची कोऑर्डिनेशन मिटिंग होणार आहे. आर पी आयची आमची कोऑर्डिनेशन मिटिंग झाली आणि त्यांचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते आलेले. भारतीय जनता पार्टीची आमची एक कोऑर्डिनेशन मिटिंगसुद्धा झालेली आहे. जिल्हा पातळीवरचे जिल्हा अध्यक्ष यांनी समन्वयक नेमलेले आहेत. ते समन्वयक मलासुद्धा भेटून गेलेले आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे जे लोकं असतील त्यांच्यावर मिटिंग कॉल करून आमचं कोऑर्डिनेशन होऊन एक दोन दिवसामध्ये ते निश्चित प्रकारे होईल. पण ह्या तालुक्यातली Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I आणि इतर जे मित्रपक्ष आहेत ते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील असं त्यांनी मला आवर्जून ते सांगितलेलं आहे.